आगामी काळातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीला लागा असं आवाहन माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी जाफराबाद येथील पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पदाधिकाऱ्यांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना केली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक होणार असून यापूर्वी जालना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी जाफराबाद येथील पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगितलं की सामान्य जनतेच्या कामाला प्राधान्य देत कामं करा आणि संघटना वाढीस लागण्यासाठी प्रयत्न करा. राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री प्र-, पक्षाध्यक्ष अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. दरम्यान यावेळी तालुकाध्यक्ष दत्ता आंभोरे, माजी सभापती सुदाम सदाशिवे, विनोद डिगे, सचिन सोरमारे यांच्यासह पत्रकार बांधव आणि अजित पवार गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निवेदन देऊ आपण, आपण कलेक्टरला भेटू.
कारण ते विदर्भातून मिळालेले आणि आपला जालना जिल्हा सुद्धा त्या ठिकाणी.
काय अडचण नाही, तुम्ही उद्या या, नेमकं कागदावर आणा सगळं. दळवी साहेब आपण जाऊ, जिल्हाधिकाऱ्याशी भेटून सविस्तर चर्चा करू या विषयावर.
जाफराबादमध्ये आज मीटिंग ठेवण्याचं कारण?
तटकरे साहेब येत आहेत अठरा तारखेला, आढावा बैठक त्या निमित्तानं घ्यायला लागलेलो आहे. किंवा सदस्य नोंदणी किती झाली, बूथ कमिट्या किती झाल्या, राष्ट्रवादी नेमके जाफराबाद तालुक्यामध्ये आपलं किती काम वाढलंय हे तपासण्यासाठी ही बैठक.
कोण येते?
सध्या अ, पावसाळी अधिवेशन चालू आहे, शेतकऱ्यांच्या खूप मागण्या आहे. आपण जाफराबादमध्ये आला तर आपण शेतकऱ्याच्या वतीनं काय सांगणार शासनाला आणि तुमच्या अधिकाऱ्यांना?
आता शेतकऱ्याच्या बरोबरच अजितदादा रात्रंदिवस सांगतात, सरकार सांगतंय, मुख्यमंत्री सांगतात.
ठीक आहे सर, विषय असा आहे की सरकार आपलं असल्यामुळे आणि अर्थमंत्री आपले अजितदादा पवार असल्यामुळे आणि ज्यावेळेस निवडणुका होत्या त्या दरम्यान जी कर्जमाफीची घोषणा सरकार येण्याच्या पूर्वी महायुतीच्या वतीनं करण्यात आली होती, त्या बाबतीत आपल्या तालुक्याच्या वतीनं म्हणा किंवा जिल्ह्याच्या वतीनं काय मागणी झाली, त्या बाबतीत काय सांगणार?
बावनकुळे साहेबांनी यासंबंधी स्टेटमेंट दिलेलं आहे की एक कमिटी या अधिवेशनामध्ये फॉर्म करू आणि त्या कमिटीचा रिपोर्ट आला की निश्चित पद्धतीनं कर्जमाफीच्या संदर्भात सरकार सकारात्मक आहे.
या बाबतीमध्ये बच्चू कडू सारखे पण काही तुमच्या सारखे लोक होते.
ठीक आहे ना, तो प्रत्येकाचा प्रश्न आहे, तो
प्रश्न आहे, परंतु शेतकरी हा आपला प्रश्न आहे की नाही, म्हणजे त्या बाबतीत आपल्या म्हणजे प्रश्न असा आहे की आपल्या आपल्या वतीनं काय इथून काही जर निवेदन एखादी विनंती झाली आहे का, मी ते बोल मी तो प्रश्न विचारला तुम्हाला.
आहे ना. मग आम्ही तर सातत्यानं दादाला बोलत असतो या प्रश्नावर.
नाही नाही सध्या नाही, तुर्तास तुर्तास या यानंतर आता आता सध्या काही तुम्ही पाठपुरावा केला आहे का?
राष्ट्रवादीचे कार्यकर्ता मुंबईला गेले की केलं ना पाठपुरावा अधिवेशनामध्ये.
या अधिवेशनामध्ये, आणि होईल अशी तुम्हाला अपेक्षा आहे का?
अधिवेशनामध्ये पाठपुरावा करायला मी काही आमदार नाही, मी फक्त जिल्हाध्यक्ष आहे. जिल्हाध्यक्ष या नात्याने लोकभावना अजितदादापर्यंत पोहोचवण्याचं, शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सातत्याने करतो, करत आलेलो आहे.
जिल्ह्याचे तुम्ही नेते असल्यामुळे अजितदादासोबत तुमचा थेट संपर्क असतो आणि त्यामुळं तुम्हाला त्या बाबतीमध्ये काय वाटतं की बा शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का?
आहे ना, निश्चित सरकार दिलासा देईल योग्य वेळी.
विविध योजना असतात, त्या योजनेबाबतीतही अजून तुम्ही सांगितलं कार्यकर्त्यांना की बा लोकांचे कामं करा, तर लोकांचे कामं करण्यासाठी इथलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना जो पाठिंबा पाहिजे असतो तो तुमच्या वतीनं, सरकारच्या वतीनं मिळतो का? आणि त्यांना काय होतं, हां हां
हे कार्यकर कार्यकर्त्यालाच विचारा तुम्ही हा प्रश्न. कार्यकर्त्याला माझा सपोर्ट आहे का नाही? आमच्या या ठिकाणी दळवे साहेबांसारखं अनुभवी नेतृत्व दिलेलं आहे विधानसभा अध्यक्ष म्हणून, आणि निश्चित पद्धतीने ते कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहतात आणि जे प्रश्न माझ्यापर्यंत आले त्याचाही मी पाठपुरावा करत असतो.
तर अशा पद्धतीनं हा सगळे विषयच आहेत. परंतु याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आमचे सामाजिक व्या न्याय विभागाचे पण इथं कार्यकर्ते आहेत, त्यांनी वसतिगृहाचा विषय मध्यंतरी बराच दोन हजार आठपासून मांडला होता, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
हा साहेब, आपल्या जालना जिल्ह्यात मागासवर्गीय जे जे हॉस्टेल आहे ते ते प्रत्येक तालुक्यात झालेले आहे, भोकरदनला पण झालेलं आहे, पण जाफराबादमध्ये नाही आहे. त्याकरता आम्ही पत्रकार बंधूला घेऊन उपोषण वगैरे केलेले, पण काही शासनाकडून काही रिप्लाय आला नाही. तर ते आमची मा मागणी की बा ते जर हे झालं लवकरात लवकर आपल्या पक्षामार्फत जर झालं तर तर चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे ना,
याच्यामध्ये काय झालं चव्हाण साहेब, याच्यामध्ये विषय असा झाला की बा निधीच्या उपलब्धता नसल्यामुळं आपले जे अर्थमंत्री होते मध्यंतरी किंवा मग आपले अर्थमंत्री तर आपलेच आहेत, परंतु जे टोपे साहेब होते, पालकमंत्री होते, त्यांनी घनसावंगीला ते तिकडं शिफ्ट केलं, त्याच्यामुळं आपल्या तालुक्यात ते आलं नाही. तर याच्या संदर्भात आपण काही प्रयत्न करणार आहात का?
निश्चित प्रयत्न करू. त्यांनी दिघे साहेबांनी माझ्यापर्यंत हा प्रश्न कधी आणला नाही.
नाही आणला नाही अजून.
आता जर माझ्यासमोर आणला, निश्चित पद्धतीनं आम्ही आपले शेजारी शिरसाट साहेब आहेत, सामाजिक न्यायमंत्री आहेत, त्यांच्याकडे जाऊ.
संजय हां, सामाजिक न्यायमंत्री.
खोतकर साहेबांना माझे मित्र आहेत चांगले, त्यांना घेऊन जाऊ, काय अडचण नाही, त्यांच्याच पक्षाचे आहेत ते. आणि अजितदादापर्यंत हा प्रश्न नेऊन हा प्रश्न कसा धसायला लागेल हे निश्चित पद्धतीने प्रयत्न केला.
प्रतिनिधी Rahul Gavai, Jafrabad, Jalna, N T V news Marathi.